आहे की तो हे साधूला दिलेलं, अं, साधूंनी खाल्लेलं अन्न आणि साधूंना दिलेलं अन्न म्हणजेच आपलं उत्तम अन्नदान आहे. आणि उत्तम वासनिकाने किंवा छोटी जो भविष्यातला हा छोटा बालक तो भविष्यातला होणारा धर्माचा आहे, मग याला देण्यात तर खूप जास्त पुण्य असायला पाहिजे, कारण हा तर भविष्य घडवणार आहे ना. मग साधू उत्तम की हा बालक उत्तम, हे सांगा ना.
हे बघा, हा स्वामी श्री चक्रधरांचा परिवार आहे. परमेश्वर जाणतात कोणी उत्तम, कोण योग्य, कोण अयोग्य. आपला हेतू शुद्ध असला पाहिजे. तुमचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे का तुमच्या डोक्यात काय का साधूला खाऊ घातलं तरच आपल्याला योग्यता लाभते. आता दैवराटीमध्ये पुण्य पापाचा संबंध नसतो, योग्यता अयोग्यतेचा संबंध असतो. कारण आपण दैवराटीमध्ये आल्यानंतर पुण्यपाप नाही, कर्मराटीचा पुण्यपाप हा सिद्धांत आहे. इकडे योग्यता आणि अयोग्यता लागते. आता नामधारक वासनिक हे स्वा सुद्धा स्वामी श्री चक्रधरांच्या परिवारातले आहे आणि त्यांची क्वालिटी, त्यांची योग्यता, त्यांची पात्रता फक्त देवच जाणतात. देवता म्हणताय सकळ जीवाते चिंतती, फक्त मानभावांसाठी देवाने अवतार घेतलाय का? देवाने सृष्टी निर्माण केली का? देव वाडोवाडी फिरले ते फक्त मानभावांसाठी का? नाही, सकळ जीवाचं चिंतन करा. ही खूप प्रगल्भ विचारधारा आहे. त्याच्यामुळं तुमचा हेतू देव मिळवण्याच्या उद्देशाने जर असेल तर समोर कोण आहे याला काही महत्त्व नाही. तुमचा हेतू काय आहे? अहेतुक आहे. अहेतुक क्रिया पोर परमेश्वर परमेश्वर कोणाकडून स्वीकारतील? स्तंभा एका ते निमित्त करून देवाने सांगितलंय कोणाला निमित्त करतील आणि स्वीकारतील हे सांगता येत नाही. कोणाला निमित्त करून बोध देतील हे सांगता येत नाही. कोणाला निमित्त करून तुमचा उद्धार करतील हे सांगता येत नाही. म्हणजे साधू म्हणजे काय समजले तुम्ही? कपडे घातले म्हणजे साधून यांना खाऊ घातलं म्हणजे देव भेटल, ही मानसिकता ही अन्यथा ज्ञान आहे, असं काही नाही आहे. हा स्वामी श्री चक्रांचा परिवार आहे. इथला नामधारक असो वासनिक, हे तिचा नामधारक हिरवा तुटवा, ज्याला फक्त नाम आहे, चारी पदार्थाचं कार्यकारण स्वरूप लक्षण सुद्धा माहीत नाही आहे. परंतु देव काय म्हणतात, याच्या याच्यामध्ये जेवढी स्वस्थता आहे, चैतन्य मायेच्या देवतेचा जो विद्यावंत आहे त्याच्यामध्ये जेवढी स्वस्थता तेवढी याच्यामध्ये स्वस्थता आहे. भक्ताची थोरी परमेश्वर म्हणतात मीच जाणे, परमेश्वर जाणतात. आपल्याला काय, आपल्याकडे काय टेस्टर आहे का? याच्याकडे काय क्वालिटी, त्याच्याकडे काय क्वालिटी? आपल्यामध्ये ती अन्यथा ज्ञान, आपल्यामध्ये ती भावना किंवा आपल्यामध्ये तो विकल्पच आला नाही पाहिजे. तुमच्या डोक्यामध्ये जर असेल किंवा यांना नाही त्यांना नाही, असं नाही. हे तुमच्या डोक्यातलं अन्यथा ज्ञान आहे, विकल्प आहे. हा स्वामी श्री चक्रांचा परिवार आहे. अन्नदान ते उत्तम, हे देवाने सांगितलं. कर्मराटीचा सिद्धांत आहे हा, आपला दैवराटीचा सिद्धांत नाही. आपला दैवराटीचा सिद्धांत काय आहे? अयतुक भूत भजन ज्ञानाप्रती साधन, अयतुक मायापूर भजन प्रेमाप्रती साधन. स्वामी श्री चक्रांची ब्रह्मवाणी तत्वसिद्धांत आपण समजून घेतला पाहिजे. देवाने काय म्हटलं? अयतुक क्रिया ही ज्ञानाला, अहेतुक क्रिया ही प्रेमाला आपल्यामध्ये अन्नदान करतो पण हेतुक असतं का? हेतुकच असतं. मग हेतुक्रिया ही दैवराटीची नाही आहे, ही कर्मराटीची आहे. पण अन्नदान उत्तम, त्याची लीळा बघा, त्याचा प्रकरण अर्थ तो प्रकरण बघायचा असतो. पात्राच्या बाबतीत तसे कर्मराटीचे सिद्धांत इकडे आलेले, कारण आपल्या देवाच्या सन्निधानात सर्व ब्राह्मण वर्ग होता, ब्रह्मज्ञान जाणणारे तेवढे अधिकाराचे जीव होते. ते येताना त्यांनी ती सिस्टम पण आणली. दैवराटीचे जरी असले, परमेश्वराचे जरी भक्त असले, तर ती सिस्टम मात्र परंपरागत आपल्यापर्यंत आली आणि ते कर्मराटीचे सिद्धांत दैवराटीचे होऊन गेले आणि आपण ते धर्मराट कर दैवराटीचे म्हणून परमेश्वराचे म्हणून स्वीकारले. आणि म्हणून आपल्या मनामध्ये हे सारे मतमतांतर, विकल्प, शंका, प्रश्न, गैरसमज निर्माण झाले आणि त्यातून आपल्या देवाच्या भक्तांना, आपल्याच परिवारातल्याला आपण कुठंतरी कमी लेखतोय, त्यातून अयोग्यता जोडतोय, हे आपल्या लक्षातच येत नाही. मनामध्ये यायचं काही कारणच नाही आहे. हा तो न तो तोय न तो तोय. आता तुमची ती भावना पॉझिटिव्ह आहे का? लहान मुलगा हे तर भविष्य आहे, हे तर उलट यांच्यापेक्षा उत्तम आहे, ही तुमची भावना आहे, ही तुमची पॉझिटिव्ह विचारधारा आहे आणि असा विचार केला पाहिजे. परंतु तोही विचार न करता हे स्वामी श्रीचक्रांचा माझा परिवारातले आहेत, ही माझी ड्युटी आहे, माझं कर्तव्य आहे, that's all. हा वेगळा तो वेगळा, हा छोटा तो मोठा, हे असं ते तसं, हा जो विकल्प आहे हा धर्माचा सिद्धांतच नाही आहे. आला का लक्षात? त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये त्या गोष्टी आल्याच नाही पाहिजे. उलट तुमच्या मनामध्ये भावना काय असली पाहिजे की मला देव व्हावा म्हणून, मला देव मिळावा म्हणून, मला देव समजावा कळावा म्हणून, माझे अडथळे दूर व्हावे म्हणून मी ही क्रिया करतोय. आता ती क्रिया कोणाला करतोय याचा महत्त्व नाही आहे, परमेश्वराने ती स्वीकारावी यासाठी तुमच्या मनामध्ये आर्तता असली पाहिजे, तळमळ असली पाहिजे, दुःख असलं पाहिजे, देवाने स्वीकारावं याची प्रार्थना असली पाहिजे. ती काहीच नाही आहे. तुम्ही प्रोसेस करताय. मला वाटलं इथं पंगत द्यायची द्यायची, मग गंध अक्षता संकल्प दंड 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 दोन बाबा सुरू, पैसे दिले, हे केलं ते केलं, प्रोसेस झाली. प्रोसेस नाही, इथं डुप्लिकेशनला काही महत्त्व नाही, अर्थता पाहिजे असं. आणि अशा क्रियेचा स्वीकार परमेश्वर करतात का ज्यामध्ये आर्तता आहे, प्रार्थना आहे, तळमळ आहे, दुःख आहे. आता ती क्रिया तुमच्याकडून तुम्ही करू शकत नाही. तुम्हाला वाटतं तुमच्याकडे नाही, मला हे करायचं ते करायचं म्हणून तुम्ही करताय, ती क्रियेचा स्वीकार परमेश्वर करत नाही. परमेश्वराच्या कडेने केलेली क्रिया परमेश्वर स्वीकारतात. मग जर तुमची तळमळ असेल, आर्तता असेल, दुःख असेल, प्रार्थना असेल तर परमेश्वर क्रियेला तुम्हाला निमित्त करतील. कुठं, केव्हा, कधी, काय, कोणती क्रिया परमेश्वर स्वीकारतील ना तुम्हाला कळणार ना दुसऱ्याला कळणार. हे कळण्याचं प्रमाण आहे मात्र. तुमची क्रिया स्वीकारली म्हणून तर तुम्ही बोधापर्यंत आले, बोधापर्यंत आले ना, तुमची क्रिया स्वीकारली देवाने. तुम्ही ह्या बोधाच्या नंतर आता दीक्षेत जात असाल तर तुमच्या क्रिया स्वीकारली म्हणून तिथपर्यंत आले तुम्ही. आता यातून तुम्हाला आर्तता, यातून विरक्ती, यातून देव भेटावा, या कपड्या जेव्हा वाटेल त्या क्रियेचा स्वीकार होतोय म्हणून बदलाची इच्छा आहे. क्रियेचा स्वीकार महादाईसाच्या झाला म्हणून महादाईसाला बोध झाला आणि त्यांच्या गॅरंटी आली का देवाची ब्रह्मवाणी मला संन्यास देणार, याचा अर्थ मी मरणार नाही आहे, म्हणून तर त्या इथपर्यंत आल्या. क्रियेचा स्वीकार माणसाला बदल घडून आणतो. आपण म्हणायचो आपण बदल करायचा, बदल करायचा, बदल कर, तुम्ही बदल करायचा तर क्रियेच्या स्वीकाराशिवाय होत नाही. क्रियेचा स्वीकार आर्ततेशिवाय, प्रार्थनेशिवाय, दुःखाशिवाय होत नाही. परमेश्वर का बघा लिळे सारंग पंडितांनी तर देवाला तर साठ वेळा विनंती केली आणि उपाराला नेलं, क्रियेचा स्वीकार नाही म्हणून सारंग पंडितामध्ये बदल झाला का? ते निमित्त झाले ती गोष्ट वेगळी, त्याला देव द्यायची ते देणार आहे काय असेल ते, परंतु देवाने स्वीकार केला नाही, पर तरी जात होते देव. त्यांची पत्नी आहे, त्यांची मुलगी आहे, त्यांची अर्थता मोठी होती. देव घडावतात, संधी देतात. ज्याच्यामध्ये आर्तता असेल, तळमळ असेल, प्रार्थना असेल, त्याला प्रगतीला नेत राहतात. आपण करतोय पण आपण प्रोसेस झाली आधी कृत्रिमपणे काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, त्याच्या पाठीमागं नंबर लागले, गर्दी झाली, परंतु कशी करायची, काय करायची मत नाही. स्थानं केले पाहिजे, स्थानं केले पाहिजे, गर्दीच गर्दी, कसे करायची, काय काय त्याची प्रोसेस आहे. नामस्मरण, नामस्मरण, अहो त्याची प्रोसेस देवाने सांगितले, नाम लीळा मूर्तीच्या. नाही तर तुम्हाला आता सकाळी तर दोन गाठ्या केल्या तरी तुम्हाला असं वाटलं पंधरा गाठ्या झाल्या बरं का, कमर दुखायला लागलं, घ्या झोपून, बाबा गेले खाली. आता वाटतं की नाही? काही काही तर प्रश्न करतात बाया की बाबा आम्ही स्थान हे स्मरण करायला लागलो, कंबर दुखायला लागतं, डोळे दुखायला लागतात, आम्हाला काही बाहेरचं तर नाही आहे. एकदा मी त्या पदयात्रेत गेलो, त्या बाईनी म्हणे मी इकडून तिकडून गप्पा मारल्या का मला एकदम उत्साह राहतो, स्मरण करायला लागलं का लगेच झोप येते, आळस येतो, कंटाळा येतो, काय येतो? त्याचं उत्तर मी दिलेलं आहे, त्याचं यूट्यूबवरतीच ते प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आपण कसं करतो याच्यावरती साऱ्या गोष्टी अवलंबून आहे. हेतू भाव हा महत्त्वाचा आहे, ते समजून उमजून करायचं असतं. आणि ज्ञानाशिवाय कोणतीच गोष्ट नाही, तर धर्मसुद्धा ज्ञानाचाच आहे. ज्ञानमोचक सांगितलं, पण ज्ञान ज्ञान कोणतं? प्रत्येक गोष्टीचं. त्याच्यामुळं आपल्या मनामध्ये तसा काही विकल्प असला नाही पाहिजे. नुसतेच अन्नदानाने देव भेटेल, देवपूजेने देव भेटेल, स्थानवंदनाने देव भेटेल, हा तर एक एक भाग आहे आपली योग्यता वाढवण्यासाठी, ते आपण करायचंच आहे. आता या आम्ही आलोच आहे ना, आम्ही स्थानवंदनाला जातोच आहे ना, नॅचरल नैसर्गिक रीत तो भावना ती हृदयात आपल्या सत्व उतरलं पाहिजे. अन्यथा काही नाही तर ठरून टाकलेलं वर्षातून आठ दिवस स्थानवंदन करायचे, मग कोणते करायचे, किती करायचे, काय करायचे, कसे करायचे काहीच माहीत नाही, फक्त करायचे म्हणून करायचे, एक सवय म्हणून लागलेली, तशाला काहीच अर्थ नाही. करण्याच्या पाठीमागं हेतू तुमचा काय आहे, भाव काय आहे, इच्छा काय आहे, त्यावरती वासना काय आहे, त्यावरती त्या गोष्टी अवलंबून असतात. आलं लक्षात? दंडवत हो.